हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत.
मस्त कुरकुरीत खमंग खुसखुशीत अशी आळुवडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आळुवडी बनवण्यासाठी मी काही आळूची पानं घेतलीत, त्यात लहान मोठी पानं आहेत. ही स्वच्छ धुवून याची देठं वगैरे काढून आपल्याला घ्यायची आणि त्यानंतर याच्यात आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद. इथे ना मी थोडासा लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतली आहे. त्याचबरोबर इथे लागणार आहे आपल्याला तीळ, चवीपुरतं मीठ, ओवा आणि लिंबू. आता इथे सर्वात अगोदर डाळीचं पीठ घेतले मी, बरोबर त्यात घालायचं ज्वारीचं पीठ, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, त्याचबरोबर जिरेपूड, धनेपूड, लाल तिखट, पाव चमचा हळद, त्याचबरोबर तीळ जो आहे ना तो आपण थोडासा हातावर असा चोळून घालणार आहोत, जेणेकरून काय होईल ना आपला जे वडी आहे त्याच्यामध्ये ओव्याचा फ्लेवर छान होईल, येईल छान. आणि त्याचबरोबर इथे मी लसण आणि कोथिंबीरचे वाटून घेतलं होतं ते घालणार आहे. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ. इथे मी एक अर्धा लिंबू घेतले, ते छान आपल्याला पिळून घ्यायचे. आपली जी वडी असते ना ती बऱ्याचदा खवखवते, तर ती होत नाही. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही इथं चिंचेचा कोळ जरी वापरला तरी चालणार आहे. मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून याला छान घट्टसर मळून घ्यायचे. जास्तही सैलसर करायचं नाही आहे. ज्वारीचं पीठ का वापरले तर ज्वारीच्या पिठाने खुसखुशीत होतात आणि तांदळाचं पीठ का वापरले तर तांदळाच्या पिठाने थोडीशी कुरकुरीत होतात. आता आळूवडी म्हटलं की ती थोडीशी कुरकुरीत आणि खुसखुशीत आलीच पाहिजे, त्यामुळे इथे मी घातले. थोडं थोडं पाणी लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचे. जसं लागेल तसं आपण यात थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचे. एक मळले आपण, आता हे आपण भिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देणार आहे. पीठ छान भिजतं तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, ज्यावर आहे ना आपल्याला चाळणी बसेल आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला वाफवायच्यात असं पातेलं घेतलं. त्याच्यामध्ये पाणी तापायला ठेवूया. दोन तांबे पाणी छान उकळत ठेवणार आहे. म्हणजे काय होईल ना, आपल्या वड्या जोपर्यंत आपण लावतो तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी येईल आणि आपला वेळही वाचेल. इथे ही जी देठं आहेत ना तर ती आपण जेव्हा पानं लावतो तेव्हा ही म अशी वरती येतात. तर आता काय करायचं आपण, हे जे आळूचं पाणी आहे ते असं छान उलटं ठेवायचं आहे आणि त्यावर आहे ना आपण बेलण्याने हे असं फिरवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल ना, पान सर्व पान आपलं एकसारखं होईल. असं लाटून घ्यायचं.
तर तुम्ही पाहू शकता, हे बघा, म्हणजे काय होतं ना की आपल्याला ही पानांची वडी जी आहे ती व्यवस्थित लावता येते. आता सर्व पानं ही आपण अशीच करून घ्यायची. सर्व पानांना मी असंच लाटून घेणार आहे. मी आणखीन एक दाखवते तुम्हाला. हे बघा, बेलण्याने ना आपण चपाती कशी लाटतो ना आपण तसं ते लाटून घ्यायचे छान, म्हणजे आपल्याला पानाची वडी छान लावता येते. हे बघा, आता सर्व पानं अशीच मी लाटून घेणार आहे. मी सर्व पानं अशी छान लाटून घेतलेली आहेत. आता आपण वडी लावायला घेऊया. आता एक मोठं ताट घेतलंय, त्यामध्ये आपण असं एक पान ठेवायचं आहे आळूचं आणि ते छान आपण लावून घ्यायचे. आता तुम्ही पीठ पाहू शकताय किती घट्ट आहे, जास्त पण पातळ नाही करायचं. असं पीठ सर्व पानाला लावून घ्यायचं आपल्याला, जसं लागेल तसं पीठ हे करायचं आपण. आपलं एका पानाला पीठ लावून झालेलं आहे. आता यावरच आपण दुसरं पान ठेवायचं आहे. तर हे पान जेव्हा आपण सरळ ठेवलं तर दुसरं पान आपण असं उलटं ठेवणार आहोत आणि त्यावर आपण छान वडी लावून घेणार आहोत. तीन लेअर झालेले आहेत, आपण आणखीन एक लावून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपली वडी छान मोठी होईल. चार लेअर लावून झालेल्या आहेत आपल्या. आता काय करायचं नाही या स्टेजला आपण ही जी वडी आहे ती छान अशी रोल करून घ्यायची. म्हणजे काय होईल ना की रोल करताना ना इथे जास्त जागा सोडायची नाही, चिटकून वडी आपली अशी छान रोल झाली पाहिजे. म्हणजे काय होईल ना, आपली वडी जे लेयर्स पडतात ते खूप छान पडतात. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा आपली वडी चार लेअरमध्ये किती मोठी झालेली आहे. आता ही छान लागली. आता आपण काय करायचं, ते थोडंसं राहिलं नाही ते थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना हे छान होतं. आता इथे आपली वडी लावून तयार आहे. आता अशाच प्रकारे बाकीच्या वड्यासुद्धा मी लावून घेणार आहे. इथे माझे तीन रोल लावून झालेले आहेत. आता आपण या वड्या वाफायला ठेवूया. मी एक चाळणी घेतली, त्याच्यामध्ये मी वड्या वाफवून घेणार आहे. आता ह्या चाळणीला आहे ना आपल्याला सर्वात अगोदर तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना की आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या खाली चिटकणार नाहीत, छान अशा व्यवस्थित निघल्या जातील. तर सर्व चाळणीला आपण तेलानं ग्रीस केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वड्या ठेवून घेऊया. सर्व वड्या आपण अशा ठेवून घेणार आहोत आणि आता ह्याला आपल्याला वाफायला ठेवायचं आहे. पाणी उकळत ठेवलं होतं, त्यालाही पाहूया छान उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम लो करायची आणि आपण वड्या लावलेली चाळणी यावर ठेवून घेणार आहोत. यावर ठेवून घ्यायची आणि आपण याला कव्हर करायचे आणि हाय फ्लेमवर पाच मिनटं आणि लो टू मीडियम फी फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं आपण याला वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर आपण बघूयात आपल्या वड्या कशा झाल्यात. आपल्या वड्या छान, हे बघा हाताला पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे आपल्या वड्या छान वाफवल्या गेलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि वड्या थोड्या थंड करून घ्यायच्या.
इथे तुम्ही पाहू शकता वड्या आपल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण हे आता कट करून घेऊया. आता एक आळूची वडी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. आता तुम्ही ही आळूची वडी कट करताना सुद्धा जर अशी अशी जर केली तरी चालेल, जर तुम्हाला वाटलं वेगळा शेप द्यायचा तरी सुद्धा तुम्ही थोडंफार करू शकता. आता मी इथे ना थोडंसं याला वेगळा शेप म्हणजे काय गोलच हो, पण फक्त थोडंसं असं तिरकं करणार आहे, जेणेकरून काय होईल ना आपली वडी जी आहे ती खूप छान दिसेल. तुम्ही पाहू शकता हे बघा लेयर्स कशा आलेले आहेत आणि एकदम सुटसुटीत छान लेयर्स झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे बघा मस्त. आता हे सर्व आहे ना वड्या आपण अशाच कट करून घ्यायच्यात. सर्व वड्या अशाच आपण कट करून घ्यायच्यात. इथे मी जेवढ्या लागेल तेवढ्याच वड्या मी इथे कट करून घेतल्यात आणि ज्या एक्स्ट्राच्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही फ्रीजला दोन ते चार दिवसापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. खराब होत नाहीत कारण आपण त्या वाफवलेल्या आहेत. तर त्यामुळे जसे लागेल तसंच आपण याला फ्राय करायचे. इथं आता आपलं तेल छान तापलंय, त्यात आता आपण एक एक वड्या सोडून घेऊया आणि छान फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर वाटलं डीप फ्राय नाही करायच्यात तर तुम्ही शॉलो फ्रायसुद्धा करू शकता. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवर करूया आणि वड्या आपल्या छान क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेऊया. आता एक मिनिटभरानंतरच तुम्ही पाहू शकता आपली वडी छान अशी एक साईडने तळली गेली आहे. आपण त्याला छान पलटी करून घेऊया. आपण एक तांदळाचं पीठ वापरलं त्याच्यामुळे ना आपली वडी छान कुरकुरीत होणार आहे आणि त्याचबरोबर आपण ज्वारीचं सुद्धा पीठ वापरलं त्याच्यामुळे आपली वडी खुसखुशीत सुद्धा होणार आहे. तर आता लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या छान डीप फ्राय करून घ्यायच्या. तुम्हाला जर वाटलं की जास्त आपल्याला डीप फ्राय नाही करायच्या तर पॅनमध्ये तुम्ही थोडंसं एक दोन तीन चमचे तेलावर छान शालो फ्रायसुद्धा करू शकता. आपण दोन्ही बाजूनी वड्या छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम मीडियमच ठेवायची. ही लो टू मीडियमच ठेवा म्हणजे आपल्या वड्या जळणार नाही आणि छान कुरकुरीत होतील. इथे आता आपल्या वड्या छान तळल्या गेलेल्या आहेत. दोन्ही बाजूने आलटून पलटून आता याला काढून घेऊया. तुम्ही पाहू शकताय काय कलरही सुंदर आलाय. आणि याला आहे ना एका टिश्यू पेपरवर अशा काढून घ्यायच्या म्हणजे जे एक्स्ट्राचं जे ऑइल असेल ते निघून जाईल. तुम्ही पाहू शकताय की किती छान कलर आलाय आणि त्याचबरोबर लेयर्ससुद्धा किती छान आल्यात. आपण जी लावण्याची पद्धत आहे आपली ती जर व्यवस्थित असेल ना तर आपल्या आळूच्या वड्या हे छान कुरकुरीत आणि लेयर्स पण छान येतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आता अशाच प्रकारे सर्व वड्या आपण इथे तळून घेणार आहोत. तयार आहे इथे आपली मस्त अशी खमंग खुसखुशीत आळुवडी. तुम्ही पाहू शकता लेयर्स पण किती छान आल्यात आणि त्याचबरोबर आवाज ऐकतोय ना, हे बघा किती छान कुरकुरीत झाली आहे वडी आणि त्याचबरोबर क्रिस्पीसुद्धा झाली आहे बरं का. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग सर्व करूया.
तर अशा प्रकारे तयार आहे इथे आपली मस्त खमंग खुसखुशीत अशी आळूवडी. तर खूप छान क्रिस्पी झाली, वरून क्रिस्पी आतून मऊसूत खुसखुशीत अशी आपली आळूवडी तयार आहे.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.